आपण पाहत आहात EDTV. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
अंतरवाली सराटीनंतर आता घनसावंगी तालुक्यातील अंतरवाली टेंभी हे गाव देखील चर्चेत यायला लागलं आहे. कारण आहे दिनांक 3 ते 6 एप्रिल दरम्यान इथे श्रीराम पंचायतनाच्या नूतन मूर्तींची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या प्राणप्रतिष्ठेसाठी shriram mandir ट्रस्ट अयोध्येचे खजिनदार गोविंददेव गिरी म्हणजेच पूर्वाश्रमीचे किशोरजी व्यास हे येत आहेत, ही महत्त्वाची बाब आहे. तसेच चिन्मय मूर्ती संस्थानचे मठाधिपती वामनानंद स्वामी हे देखील 3 दिवस स्वतः इथे वास्तव्य करणार आहेत. त्यामुळे या दोन महाविभूतींच्या सानिध्यामध्ये इथे होणारा हा सोहळा एक वेगळा पर्वणी देणारा ठरणार आहे. त्यांच्यासोबत वेदशास्त्र संपन्न रामदास महाराज आचार्य विश्वंभर माळोदे यांचे कीर्तन आणि 6 तारखेला महाप्रसाद असे भरगच्च कार्यक्रम इथे होणार आहेत.
हे जे राम मंदिर आमचं आहे, पूर्वीचं जुनं माळवत माडी होती आणि यानंतर याचा उत्कर्ष हा माझं लग्न झाल्यानंतर म्हणजे 1984ला माझं लग्न झालं तेव्हापासून जे आम्ही हे रामनवमी दोघं नवरा बायको म्हणजे विद्या माझी पत्नी आम्ही दोघांनी मिळून हे उत्सव हा दरवर्षी हा साजरा केलेला आहे. त्यातली त्यात इथं सीतामाईलासुद्धा फार महत्त्व आहे की गावातील महिला या ठिकाणी सीतेला वाण हे दरवर्षी इथं वाण द्यायला मंदिरामध्ये येतात आणि सीतेला वाण देतात. फार मोठा समारंभ या ठिकाणी होतो. हे राम मंदिराची जपणूक म्हणजे आमचे आजोबा ज्ञानोबा पंत, ज्ञानोबा पंतापासून माझे वडील अंबादास उर्फ बाबूराव आणि माझी आई शशिकलाबाई यांनी हे सगळं राम मंदिराची सेवा, रामरायाची सेवा केलेली आहे. माझे वडील तलाठी असताना त्यांची गावोगाव बदली व्हायची, परंतु माझ्या आईनं हे राम मंदिर काही सोडलं नाही आणि हे राम मंदिर सांभाळून रामाची सेवा अखंडित तिनं आईनं माझ्या केलेली आहे. आणि हे आईचं स्वप्न माझ्या की बाबा हे माझ्या रामरायाचं चांगले म्हणजे उत्कृष्ट राम मंदिर व्हावं अशी इच्छा माझ्या आईची होती. आणि त्यानुसार काय योगायोग म्हणा काय तर हे की 40 वर्षानंतर माझ्या लग्नाच्या 40 वर्षानंतर हे राम मंदिर जिथं आज अयोध्येमध्ये राम मंदिराचं काम पूर्ण झालं त्याच वेळेस ह्या राम मंदिराचं देखील काम पूर्ण झालं. आम्हाला जो गुरुमंत्र मिळालेला आहे वामनानंद महाराजाचा, त्यांनीच मला त्यावेळेस सांगितलं, वकील साहेब तुम्हाला आयुष्यात कशाच कमी पडणार नाही. तर अशा हिशोबाने त्या महाराजांचा आशीर्वाद, त्यानुसार रामाने ते थोडं मावत पडलं काय निमित्त झालं आणि आम्ही म्हणलो नाही आता आपल्या रामाचं हे मंदिर बांधावंच लागतं. आता याच्या पुढची प्रगती याच्यामध्ये आम्ही अशी केली की मंदिर असावं, तिथं ब्राह्मणाला राहायला रूम असावी, त्याला बैठक व्यवस्था असावी. त्याच्यानंतर समजा एखादे वयोवृद्ध लोक आहेत किंवा जे काही घरून काही कंटाळले लोक आहेत, अशाने जर समजा इथं येऊन रामाची सेवा केली तर त्यांनाही आम्ही वर त्या मोठा एक हॉल आणि 3 रूम या ठिकाणी बांधलेले आहेत की ते इथं येऊन रामाची सेवा करतील, रामाचा नामस्मरण करतील आणि त्यांना सुद्धा इथं आम्ही जेवणा खाण्याची व्यवस्था देखील त्या ठिकाणी करणार आहोत. म्हणजे कोणीही या ठिकाणी विमुख जाऊ नये अशी एक आमचा दृढ निश्चय आहे आणि त्या त्या पद्धतीनं हे कार्य आमचं सुरू आहे. आता विशेष म्हणजे पूर्वी ज्यावेळेस माळद होतं आणि माझं लग्न झालं तर माझी मिसेसने सौ विद्या सुरेश कुलकर्णी हिनं चुलीवर स्वयंपाक, त्यावेळेस गॅस नव्हते, तर सावरगावला इथं मोठे आश्रम शाळा आहे ब्राह्मणाची, तर तिथून ते ब्राह्मण इथं यायचे आणि रामाला पवमान करायचे. 12 ब्राह्मणाचा अभिषेक पवमानाचा व्हायचा, तर ते सवळ्यात जेवत होते. मग त्यासाठी मग हा सवळ्या स्वयंपाक करायचा कोणी, परंतु त्यावेळेस माझ्या मिसेसनी या ठिकाणी सोहळ्या स्वयंपाक करून ह्या ब्राह्मणांना ब्राह्मण भोजन पवमान हे रामाचा अभिषेक केलेला आहे. अशा पद्धतीनं ही जी आहे रामाची सेवा अखंडित चालू आहे. तसंच इथं आमच्या पुष्पाबाई म्हणून आहेत, त्यांनी इथली जबाबदारी जी आहे की रामाला नंदादीप लावायचा, ही माझ्या मिसेसची ही व्यवस्था होती की काही असो की तिला वाटायचं की रामाला नंदादीप हा टळला नाही पाहिजे, म्हणून तेलाची व्यवस्था या ठिकाणी तिथून जालन्याहून करायची. एक दोन प्रसंग असे झाले की तिला दृष्टांत झाला की तेल संपलं रामाचं म्हणून, की तिनं मला न विचारता गाडी ड्रायव्हर घेऊन ती तेल घेऊन लगेच इथं येऊन पोचतं व्हायची आणि त्यांना सांगायची की बा तेल संपलं का, ते नाही आजच्या दिवस आहे उद्या संपणार आहे. म्हणजे एक दिवस अगोदर रामराया त्यांची व्यवस्था करायची.
माझा अनुभव, मी 10-15 वर्षापासून इथं राम मंदिराची सेवा करते, अखंड दिवा लावते. पहिलं माळद होतं, आता मंदिर झालं, हे मला याच्यातच आनंद आहे. अखंड दिवा लावताना मी कुठं 5 वाजता 4 वाजता उठून बाहेर गावी जायचं असलं तरी करायची. मला तेवढी आवडच होती. माझे घरचे बोलले तरी मी जातच होते, सगळ्यांचं ऐकून घ्यायची. हो, हीच माझी रामाची सेवा होती. माझ्या मुलाला सुनाला काही दिवस खाली झालं, 2-3 बाऱ्या खाली झालं 4 महिन्याचं. नंतर मी परत म्हणलं होऊ दे रामा चांगलं माझं, मी परत येईन. अगर साखर वाटीन 5 किलो, रामा माझं चांगलं होऊ दे,
झालं का?
रिपोर्ट चांगलं येऊ दे.
झालं का मग चांगलं?
हा, छान झालं.
तेव्हा हे पाहिलेलं जितक्या वर्षापासून आलो तितक्या वर्षापासून पाहिलेलं हे जुनं मंदिर आहे, हे एकमेव मंदिर आहे. त्याच्यावर हे तिसरी चौथी बारी ही ज्यानं उभं केलं हे त्याच्याबद्दल आनंद वाटतो मला. यापूर्वी 2 मजली एक मजली माळद होतं, माळी होती. त्याच्या अगोदर तीन खण होते, पडलेले होते ते. त्याच्या आईनं त्यांना उभं केलं त्यांनी सगळं ते आईनं. आणि त्याच्या पूर्वीप्रमाणे आता हे नवं झालं हे.